परवा रात्री जी चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून आम्ही सदोतीस सीट त्यांना देतो म्हणून म्हटलं होतं. त्या सदोतीस सीटची यादी आम्ही त्यांना पाठवली. त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी आमची सत्तावीस क्रमांकचा जो प्रभाग आहे, जिकडे आमचे सिटिंग नगरसेवक आहेत कैलाश गायकवाड, त्यांची सीट ते मागत होते. आम्ही म्हटलं आमच्या या प्रभागामध्ये तिन्ही नगरसेवक आहेत, सिटिंग नगरसेवक आहेत, आम्ही ही काही सीट देऊ शकत नाही. पण त्यांनी आग्रह होता. मग त्याच्यानंतर ते म्हणले आम्ही तुम्हाला कळवतो. त्यांनी कुठल्या प्रकारचा आम्हाला निरोप दिला नाही. आणि आज सकाळी आम्ही टीव्हीवर आता बघितलं की त्यांनी युती तोडली म्हणून असं जाहीर केलंय. आम्ही आता त्याच्यामुळे तयारीला लागलोय आणि आम्ही नक्कीच पुढचे जे सदतीस वार्ड, आम्ही पन्नास वार्डाची आमची तयारी झाली होती, पन्नास वार्डाचे आम्ही बीफॉर्मही आज तयार करून ठेवले होते. आता हे सदतीस वार्डाचे आम्हाला बीफॉर्म तयार करावे लागतील, वार्डाचे उमेदवारही तयार करावे लागतील आणि आम्हाला लढायची तयारी आहे. पण हा त्यांचा अंतर्गत वाद काल लक्षात आला असं की त्यांनी आम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्यांच्या अंतर्गत वाद जे आहेत ते वाद सगळ्या तुम्ही पण चॅनलवर सगळीकडे कव्हर केलेले आहेत. त्या वादामुळे त्यांनी ही युती ही शिवसेनेने त्यांच्या स्वतःच्या अंतर्गत वाद आणि स्वतःचे वैयक्तिक उमेदवार ऍडजस्ट करण्याकरता ही युती तोडली. त्यांनी वैयक्तिक लोकांच्या ऍडजस्टमेंटसाठी आज युती तोडलेली आहे.
ते वैयक्तिक
घरची मंडळी, आपल्या घरातली मंडळी त्यांना ऍडजस्ट करायचे आणि त्याच्याकरता त्यांनी युती तोडली.
त्यांचं म्हणणं असं आहे की युती न करणं हे महागात पडेल असं मी सा- वारंवार सांगत होतो, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला आता कुणाला महागात पडणार?
एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणात कमी जास्त गोष्टी होत असतात, कोणाची काही परमनंट हे नसते. त्यांनी पण हे समजलं पाहिजे की आम्ही राजकारण करतो, तेही राजकारण करतात, त्यांनी पण काही समजुतीने घ्यायला पाहिजे होतं. मला सांगा, सिटीन तीन तीन नगरसेवक देणं हे आमच्यासाठी पण अवघड आहे ना. शेवटी आमचाही संघटना, आमचाही पक्ष आम्हाला चालवायचा आहे.
पुन्हा पुन्हा त्यांनी अहंकारावर बोट ठेवलेलं आहे तुमच्या.
अहंकार कोणाला हे तुम्ही रोज टीव्हीवर बघतात, मला दाखवायची गरज नाही, बोलायची गरज नाही.